shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अक्षय तृतीया हा हिंदू धर्मातील एक सण आहे. साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेला हा दिवस सनातन धर्मात अत्यंत शुभ मानला जातो. अक्षय तृतीयेचा दिवस वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला साजरा केला जातो. या दिवशी केलेले कोणतेही शुभ कार्य अक्षय म्हणजेच अविनाशी मानले जाते. तसेच भगवान विष्णूंच्या सहाव्या अवताराचे रूप असलेल्या परशुरामांचा जन्म देखील याच दिवशी झाला असल्याने परशुराम जयंती देखील या दिवशी साजरी करतात. हा दिवस हिंदू धर्मातील अत्यंत शुभ सण असून साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्याने याला शुभ दिन मानतात. या दिवशी काही वस्तू खरेदी करणे अत्यंत भरभराटीचे मानले जाते. देवी लक्ष्मी आणि विष्णूंची पूजा केल्याने त्यांची कृपा या दिवशी मिळते आणि घरामध्ये सुख शांती येते, समृद्धी मिळते असे मानतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजा करावी, दानधर्म करावा. धार्मिक पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना अक्षय पात्र याच दिवशी भेट दिले होते. त्यामुळे त्यांना आपल्या प्रवासात उपाशी राहावे लागले नाही. कारण अक्षय या शब्दाचा अर्थच आहे अविनाशी, म्हणजेच कधीही न संपणारा. त्यामुळे हा दिवस पवित्र मानतात, कारण या दिवशी खरेदी केलेली वस्तू शुभ परिणाम देते, आयुष्यामध्ये भरभराटी घेऊन येते. त्याचबरोबर या दिवशी दान करण्याला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी गोरगरिबांना अन्नदान करणे शुभ मानतात. तसेच पक्ष्यांना धान्य टाकणे, गरजूंना आवश्यक वस्तू दान करणे महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी तुम्ही कोणत्याही स्वरूपाचे दान करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि विष्णूंची पूजा करण्याची मान्यता आहे. देवी लक्ष्मीला आपण धनसंपत्तीचे प्रतीक मानतो. असे म्हणतात की या दिवशी देवीची पूजा केल्याने तिची कृपा प्राप्त होऊन घरामध्ये धनसंपत्ती, समृद्धी येते. दिवाबत्ती, धूप, हार, फुले वाहून देवीची आराधना करावी. काही जण अक्षय तृतीयेच्या दिवशी अक्षय कलश मांडून देखील पूजा करतात. तसेच घरामध्ये गोडाचा नैवेद्य करून तो देवांना अर्पण करतात. त्याचबरोबर या दिवशी पितरांची सेवा देखील केली जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण वर्ष भरभराटीचं जावं यासाठी घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय देखील केले जातात. तर असाच एक अतिशय प्रभावी उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी फार काही नाही पण अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू नक्की अर्पण करा. ही वस्तू अन्नपूर्णा देवीला अर्पण केल्याने आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही आणि वर्षभर तुमच्या घरामध्ये धनधान्य, समृद्धी, संपत्ती, पैसा कशाचीही कमी पडणार नाही. तर अन्नपूर्णा देवीला जी वस्तू अर्पण करायची आहे ती कोणती आहे, नंतर त्या वस्तूचं काय करावं ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर पहा, यंदा तीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार बुधवारी अक्षय तृतीया असणार आहे. तर या दिवशी आपल्याला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर या शुभ दिवशी आपल्याला सर्वप्रथम घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपल्याला दोन ते तीन थेंब गंगाजलचे टाकायचे आहेत, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्याने आंघोळ करायची आहे. असं केल्याने आपल्याला असलेले दोष, आपल्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतात आणि आपल्या प्रगतीचे मार्ग खुले होतात. आंघोळीनंतर आपल्याला सर्वप्रथम सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे आणि त्यानंतर देवपूजा करून घ्यायची आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी सांगितल्याप्रमाणे लक्ष्मी नारायणाची सेवा केली जाते. त्यामुळे लक्ष्मी नारायणाचं म्हणजेच देवघरात असलेल्या लक्ष्मीच्या मूर्तीचं तसेच बाळकृष्णांच्या मूर्तीचं विधिवत पंचोपचार पूजन करायचं आहे. किंवा तुमच्याकडे जर लक्ष्मी नारायणाचा फोटो असेल तर तो फोटो ठेवून त्या फोटोचं तुम्हाला विधिवत पूजन करायचं आणि त्याचबरोबर आपल्या देव्हाऱ्यात असलेल्या अन्नपूर्णा देवीला आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे. आपल्या देव्हाऱ्यात अन्नपूर्णेची मूर्ती ही असलीच पाहिजे. हातात पळी घेऊन असणारी ही देवी म्हणजे पार्वती माता होय. संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचे कार्य अन्नपूर्णा देवी करते, म्हणूनच दररोज घराघरामध्ये तिची पूजा केली जाते. आदी शंकराचार्याचे अन्नपूर्णा स्तोत्र तुम्ही वाचले असेल, त्यात तिचे सुंदर आणि अर्थपूर्ण वर्णन केले आहे. आपल्याकडे लग्न झाल्यावर मुलीला सासरी पाठवताना अन्नपूर्णेची मूर्ती देतात. त्यामागे हा हेतू असतो की मुलीने अन्नपूर्णेची पूजा करावी, प्रार्थना करावी, हे अन्नपूर्णे माझ्यावर प्रसन्न हो, मी जो स्वयंपाक करते त्यास रुची येऊ दे, मी अत्यंत मन लावून सुंदर भावनेने अन्न बनवले आहे, त्यात सात्विकता येऊ दे, ते खाऊन सर्वजण तृप्त होऊ देत, माझ्या मनात मातृभाव जागा होऊ देत, आसपास कोणीही उपाशी राहणार नाही याची मी काळजी घेईल, भुकेल्याला अन्न देण्याचा भाव माझ्या मनी जागो. म्हणजेच काय तर तिने अन्नपूर्णेची सेवा उपासना करून उत्तम अन्न कुटुंबियांना खायला घालून कुटुंब सुखी करावे अशी अपेक्षा त्यामागे असते. हिंदू धर्मात देवी अन्नपूर्णेला विशेष स्थान आहे. अन्नपूर्णा देवी अन्नाची देवी म्हणून ओळखली जाते. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादानेच कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळते. जो भक्त खऱ्या श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो त्याचे घर कायम धनधान्याने भरलेले राहते. धर्मग्रंथामध्ये अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानली जाते आणि म्हणूनच रोज शक्य नसेल तर अन्नपूर्णा देवीला काही वस्तू ज्या आहेत त्या विशिष्ट शुभ तिथींना अर्पण केल्याने वर्षभर आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता राहत नाही. बऱ्याचदा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी असतात, आर्थिक समस्या असतात आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला सापडत नाही. या ज्या अडचणी आहेत त्या दूर व्हाव्यात यासाठी अन्नपूर्णा देवीची आराधना केल्याने वर्षभर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहते, घरामध्ये पैसा टिकतो, घरामध्ये धनधान्याची कमतरता राहत नाही. रोजच या गोष्टी करणं शक्य नाही, अगदीच मान्य आहे, पण काही विशिष्ट तिथी, शुभ मुहूर्त जे असतात त्या दिवशी ते ते दैवी तत्व हे सक्रिय झालेलं असतं आणि अन्नपूर्णा देवी ही दुसरी तिसरी कोणी नसून साक्षात देवी लक्ष्मीचं एक स्वरूप आहे. त्यामुळे तिला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे.
तर देव्हाऱ्यामध्ये असलेल्या अन्नपूर्णा देवीला आपल्याला ताम्हणामध्ये घ्यायचं आहे आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी जर शक्य झालं तर उसाच्या रसाने आपल्याला देवीच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. उसाचा रस उन्हाळा असल्याने तुम्हाला सहज मिळून जाईल, पण उसाचा रस आणणं अगदीच शक्य नसेल तर पाण्याने, दुधाने, परत पाण्याने असा अभिषेक करावा. अभिषेक करत असताना ओम अन्नपूर्णा देव्य नमः या मंत्राचा जप करत किंवा तुम्ही नवार्णव मंत्राचा जप करत हा अभिषेक करायचा आहे. पाच वेळा पाण्याने, पाच वेळा पंचामृताने किंवा दुधाने आणि परत पाच वेळा पाण्याने असा अभिषेक करायचा. त्यानंतर मूर्तीला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. एका प्लेटमध्ये किंवा एका छोट्याशा वाटीमध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची. सर्वप्रथम देवीला तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर ही एक वस्तू आपल्याला देवीच्या कृपाशीर्वादासाठी अर्पण करायची आहे. आता ही कोणती वस्तू आहे तर या दिवशी तुम्हाला सप्तधान्याचं अर्चन देवी अन्नपूर्णेच्या मूर्तीवरती करायचं आहे. सप्तधान्य जेही तुमच्या घरामध्ये असेल ते सप्तधान्य तुम्हाला घ्यायचं आहे. धान्य घेत असताना ते अखंड असावं. जर तुम्ही डाळी घेणार असाल, जसं की तुम्ही मुगाची डाळ घेणार असाल तर अख्खे मूग तुम्हाला घ्यायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला गहू, बाजरी, ज्वारी, तांदूळ यासारखं धान्य घेता येईल. तर असे सात प्रकारचे धान्य तुम्हाला घ्यायचे आहेत. ते एकत्रित तुम्ही करू शकता किंवा वेगवेगळे तुम्ही अर्चन याचं करू शकता. अर्चन करत असताना तुम्हाला तुमच्या उजव्या हाताच्या तीन बोटांमध्ये म्हणजेच अंगठा, मध्यमा आणि अनामिका या तीन बोटांनी तुम्हाला ते धान्य तुमच्या उजव्या हातामध्ये पकडायचं आहे आणि त्यानंतर देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत ओम अन्नपूर्णा देव्यो नमः या मंत्राचा जप करत किंवा तुम्ही अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करत हे अर्चन करायचं आहे. किती वेळा करायचं आहे तर कमीत कमी तुम्ही अकरा वेळा आणि जास्तीत जास्त एकशे आठ वेळा करू शकता. किती वेळ हे अर्चन करायचं आहे तर जोपर्यंत हे सप्तधान्य देवीच्या खांद्यापर्यंत येत नाही तोपर्यंत हे अर्चन आपल्याला करत राहायचं आहे. अर्चन करून झाल्यानंतर देवीला तुम्हाला धूप दीप ओवाळून नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये यायचं आहे. स्वयंपाकघरामध्ये येत असताना एक ताट घ्यायचं, एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे, सोबतच थोडंसं ओलं कुंकू घ्यायचं आहे. अन्नपूर्णा देवीची मूर्ती देखील आपल्याला सोबत घ्यायची आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला गॅस ओटा पुसलेला असेल तर त्या गॅस ओट्यावरती आपल्याला कुंकवाने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं. गॅसचं आपल्याला विधिवत पूजन करायचं आहे. त्यानंतर तुमच्या स्वयंपाकघरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती जी आहे ती थोड्या वेळासाठी आपल्याला स्थापित करायची आहे. म्हणजेच एक छोटासा चौरंग ठेवायचा, त्यावरती ही मूर्ती ज्यावरती आपण धान्याचं अर्चन केलेलं आहे ती मूर्ती तिथे ठेवायची. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर तुम्हाला अक्षय तृतीयेचा स्वयंपाक करायचा आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी प्रत्येक घरामध्ये आमरस, पुरणपोळी म्हणजेच पूर्णावरणाचा स्वयंपाक तयार केला जातो. देवीच्या साक्षीने हा स्वयंपाक जर अक्षय तृतीयेच्या दिवशी केला तर त्याचं अक्षय पुण्यफळ आपल्याला लाभतं. म्हणूनच आपल्याला स्वयंपाक होईपर्यंत अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही स्वयंपाकघरात ठेवायची आहे.
देवी अन्नपूर्णेची मूर्ती स्वयंपाकघरामध्ये ठेवल्याने स्वयंपाकघरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि वास्तुदोषही दूर होतात. देवी अन्नपूर्णेचे आशीर्वाद सदैव कुटुंबावरती राहण्यासाठी अन्नपूर्णेची मूर्ती जी आहे ती स्वयंपाकघरामध्ये आपल्याला ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायची आहे. या दिशेला ठेवणं शक्य नसेल तर उत्तर पूर्व दिशेला ठेवावी. यामुळे घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता भासणार नाही आणि कुटुंबामध्ये सुख शांती नांदेल. अक्षय तृतीयेचा अर्थच आहे अक्षय फळ देणारा. अन्नपूर्णेची अशी सेवा आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी केल्याने तिचे आपल्याला अखंड आशीर्वाद लाभतील आणि वर्षभर घरामध्ये धनधान्य, पैसा, संपत्ती कशाचीही कमतरता भासणार नाही. आता दिवसभर आपल्याला अन्नपूर्णा देवीची मूर्ती जी आहे ती स्वयंपाकघरामध्ये ठेवायची आहे आणि सांगितल्याप्रमाणे आपण जो स्वयंपाक तिच्या साक्षीने केलेला आहे तोच नैवेद्य म्हणजे आमरस, पुरणपोळी असा नैवेद्य देवी अन्नपूर्णेला अर्पण करायचा आणि दिवसभर ती मूर्ती तुम्ही स्वयंपाकघरामध्ये ठेवू शकता किंवा तुमचा स्वयंपाक झाल्यानंतर मग ती मूर्ती जी आहे ती तुम्हाला तिथून उचलायची आहे. आणि देव्हाऱ्यामध्ये जिथे तिचं स्थान आहे म्हणजेच आपल्या देव्हाऱ्यामध्ये शिवलिंग म्हणजेच महादेवाच्या पिंडीच्या शेजारी अन्नपूर्णा देवीची मूर्ती आपण स्थापित करत असतो, तिथे ती देवी अन्नपूर्णेची मूर्ती पुन्हा ठेवून द्यायची आहे. आता रात्रभर अन्नपूर्णा देवी त्या सप्तधान्यामध्ये राहील. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाली की देवपूजा करण्याच्या आधी आपल्याला अन्नपूर्णा देवीची मूर्ती त्या सप्तधान्यातून उचलायची आहे. उचलल्यानंतर ते सप्तधान्य आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला तांदळामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. ज्या वाटीमध्ये तुम्ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती रोज ठेवता त्यामध्ये परत तुम्हाला तांदूळ भरायचे आहेत. त्यावरती एक रुपयाचं नाणं ठेवायचं, त्यामध्ये तुम्हाला अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. तांदळावरती तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आणि परत तिची स्थापना देवाऱ्यामध्ये करायची. आता हे जे सप्तधान्य आपण या उपायासाठी वापरलं होतं त्याचं काय करायचं, तर हे जे सप्तधान्य आहे ते तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजेच अक्षय तृतीयेच्या दुसऱ्या दिवशी पक्ष्यांना खायला घालू शकता किंवा तुमच्या घराच्या आसपास जर एखादी गाय असेल तर गाईला तुम्ही हे सप्तधान्य खाऊ घालू शकता. यामध्ये आपण सप्तधान्य वापरलेलं आहे म्हणजेच गहू, ज्वारी, बाजरी, त्याचबरोबर मूग, तांदूळ हे सगळं एकत्रित केल्यामुळे त्याचा आपल्याला वापर करता येणार नाही. पण असं हे धान्य पक्ष्याला खाऊ घातल्यामुळे किंवा गाईला खाऊ घातल्यामुळे तुमच्या हातून अन्नदान घडेल आणि अन्नदान केल्यामुळे देवी लक्ष्मीसह भगवान श्री हरी विष्णू देखील प्रसन्न होतील. कारण अक्षय तृतीयेच्याच दिवशी युधिष्ठिराला भगवान श्रीकृष्णांनी अक्षय पात्र दिलं होतं, त्यामुळे त्यांच्या घरामध्ये कधीही त्यांना अन्नधान्याची कमतरता भासली नव्हती. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी अन्नदान करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर असा हा उपाय तुम्ही नक्की करा आणि झालेली सेवा मी अन्नपूर्णा देवीच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.